एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झालेला आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या नांदेड ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर. आपण पाहू शकतो की धनगर समाज रस्त्यावर उतरलेला आहे. रास्ता रोको आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. जालना येथे दीपक बोराडे यांनी अ, आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मागील पंधरा दिवसापासून दीपक बोराडे हे अ, जालना येथे आमरण उपोषण करू करत आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आता धनगर समाज जे आहे ते मोठ्या प्रमाणात आक्रमक होताना दिसत आहेत. आज नांदेडमध्ये अ, राष्ट्रीय महामार्ग अ, धनगर बांधवांनी रोखून धरलेला आहे. रा- वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा रागलेल्या रा- लागलेल्या आहेत. आपल्यासोबत अ, धनगर बांधव आहेत. अ, काय सांगाल, अ, ग- आज आपण इथं रास्ता रोको आंदोलन केलं, काय मागण्या आहेत?
आमची एकच मागणी आहे की आम्ही जे शेड्यूल टाईपमध्ये आहे, आमची जी अंमलबजावणी आहे ते सरकारने आमची अंमलबजावणी करावी. आणि देवाभाऊने आम्हाला शब्द दिलेले होते, एक नाही दोन दोन तीन वेळेस शब्द दिले होते की बाबा धनगर समाज हा एस टी कॅटेगरीमध्ये आहे आणि आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शंभर टक्के त्याला आश्वासन देऊ, पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ. कित्येक कॅबिनेट झालेले आहेत पण देवाभाऊने आणखीन काय आमची आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. देवाभाऊला एकच विनंती आहे की आमचा समाज हा खूप मागासलेला आहे आणि जे कायद्यामध्ये आहे तेच आम्हाला द्या. आम्ही कोणाच्या ताटामधलं घेत नाही का कोणा ताटामधलं मागत नाही, जे आमचं आहे तेच आम्हाला द्या, हे आमची एक अपेक्षा आहे देवाभाऊकडून.
निश्चितच दीपक दीपक बोराडे यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आज त्यांचा पंधरा पंधरावा दिवस आहे. काय सांगाल आणि कशी पुढची भूमिका असणार आहे तुमची?
मागच्या सतरा सप्टेंबर पासून आमचे जालना येथील दीपक भाऊ बोराडे हे उपोषणाला बसलेले आहेत आणि म- देवाभाऊने असा आदेश दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय लावू, पण आम्ही मागच्या अडुसष्ट वर्षापासून अ, जे की चार राज्यामध्ये एस टी प्रवर्गामध्ये आहोत आणि एस टी प्रवर्गाची मागणी आमची आहे की साडेतीन टक्क्यामध्ये आम्ही एस टी मध्ये समावेश करून घ्यावा आणि अडुसष्ट वर्षापासूनची मागणी आहे ती मागणी मान्य जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत संबंध महाराष्ट्रामध्ये एक दिवाण एका जीवाने पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार. जोपर्यंत आमचा निर्णय मार्गी लागत नाही तोपर्यंत या महाराष्ट्राला सळो की पळो आणि या मंत्रिमंडळाला सळो की पळो करून ठेवल्याशिवाय राहणार नाही. हे आमच्या हे आमच्या रक्ताचा, या आमच्या हक्काचा आहे आणि या हक्काचा आमच्या भेटत नसेल तर या महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार कोणाला आहे? त्यासाठी आमच्या संबंध तळागाळातल्या वाडी वस्तीवरच्या सामान्य माग नागरिकाची मागणी अशी आहे की आम्हाला हे आरक्षण भेटलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत भेटलं पाहिजे, कारण आम्ही साडेतीन टक्क्यामध्ये आहोत आणि मागच्या अडुसष्ट वर्षापासून आम्हाला वेळ काढूपणा करत आहेत आणि जे शब्द दिलाय तो शब्द पाळत नसेल तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही एक हात सत्ता आणू शकतो, तर आम्ही आम- पाडू बी शकतो, हे आम्ही एक निश्चितपणाने सांगू शकतो.
अ, निश्चितच हे धनगर बांधव होते आणि अशा पद्धतीने त्यांनी रस्त्यावर उतरून आरक्षणाची लढाई आता सुरू केलेली आहे. अ, संजय सूर्यवंशी, Saam TV news, Ardhapur, Nanded.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.